नमस्कार, हॉटेल वाडामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर नवीन वर्षात नवीन डिश आपण ज्या लॉन्च करणार आहेत त्या सिरीजमध्ये खूप महत्त्वाची एक डिश आपण जी आज दाखवणार आहेत ती म्हणजे धाराशिव स्पेशल ढवारा मटण. याच्या सर्व प्रकारच्या थाळ्या आपण दाखवणार आहेत. तर आमच्याकडे ज्या पद्धतीने आम्ही हे प्रिपरेशन करतो त्यानुसारच आपण हे प्रिपरेशन बघणार आहोत. एरियानुसार ते बदलणार आहे, त्यामुळे त्याच्यात वाद होणारच आहे. परंतु बेसिक आपण इन्फॉर्मेशन आता त्याच्याबद्दल घेणार आहोत. तर सर्वात मेन जे आहे की ढवारा असेल किंवा कंदुरी असेल, यासाठी पूर्ण बोकडाचं पूर्ण मटण असतं, ज्याच्यामध्ये आपलं चॉप्स येतात, नळीचे पीस येतात, मांडी येते, उराडी येते, कलेजी येते. हे सर्व पदार्थ अख्खेच्या अख्खे आपण शिजवताना घेतो.